नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला धनत्रयोदशी आलेली आहे. तसा दिवसभर धनत्रयोदशीचा मुहूर्त चांगला आहे. धनत्रयोदशी म्हणजे धनतेरस. तर आता या धनतेरसची पूजा कशी करायची, काय त्या दिवशी करायचं, कोणत्या कोणत्या देवतेची पूजा करायची, कोणता मंत्र म्हणायचा, ते आज आपण सगळं पाहूया आणि एकदम सोप्या पद्धतीत आपण आज ही पूजा करणार आहोत. हे बघा, मी इथं पाट मांडलाय. तुमच्याकडे चौरंग असेल तर चौरंग तुम्ही मांडू शकता. मी मला कमी पडेल म्हणून दुसरा पाट पण मांडलाय. आता इथं मी एक कलश मांडलाय. हे मी सगळे धान्य भरले, त्यात मीठ पण भरले. ही धन्वंतरी देवता आहे. आता आपल्याला ध-, धनतेरसची पूजा म्हणजे लक्ष्मीची पूजा, कुबेर देवतेची पूजा आणि धन्वंतरीची पूजा. आता धन्वंतरी ही आपली आरोग्याची देवता आहे, आयुर्वेदाची देवता आहे, म्हणून आज तिची पूजा करायची आहे. तर आता आपण सगळ्यात पहिल्यांदा दीप पेटवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पहिला संकल्प करायचा आहे. तर संकल्प करताना आपल्याला पहिलं एक ताम्हण घ्यायचं आहे. तीन वेळा आपल्याला आचमन करायचं आहे. आचमन करताना काय म्हणायचं आहे आपल्याला, ओम केशवाय नमः असं करून पाणी प्यायचंय. ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः असं तीन वेळा पाणी पिल्यानंतर चौथ्या वेळाला ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः असं करून हे आपल्याला पाणी सोडून द्यायचंय. त्यानंतर आपल्याला पुन्हा पाणी घ्यायचंय हातामध्ये. त्यामध्ये आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा आणि एक फूल घ्यायचं आहे आणि आपला संकल्प करायचा आहे. आपलं गोत्र बोलायचं, आपलं नाव बोलायचं आणि आपल्या घरातील सर्वांना सुख, शांती आणि सर्वांना समाधान, भरभराट लागावी म्हणून, सगळ्यांचं आरोग्य नीट राहावं म्हणून, सगळ्यांना निरोगी आयुष्य लाभावं म्हणून मी ही पूजा करत आहे असा संकल्प करून आपण हे पाणी ह्याच्यामध्ये सोडून द्यायचं आहे. आता यानंतर आपल्याला पहिल्यांदा गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. त्याच्या आधी आपण कलश स्थापना करून घेऊया. कलशामध्ये आपल्याला आंब्याची पानं घालायची आहेत.
तुम्हाला आंब्याची पानं मिळाली तर घाला, विड्याची मिळाली तर घाला, किंवा अशोकाची मिळाली तरीसुद्धा चालतात. आता ह्याच्यावर आपल्याला एक नारळ ठेवून घ्यायचा आहे. आता ह्या कलशाला मी स्वस्तिक काढून घेतलेले आहे, खाली तांदूळ ठेवलेले आहेत. आता आपल्याला कलशाची पूजा करून घ्यायची आहे. कलशाला आपल्याला हळद, कुंकू आणि अक्षदा व्हायचे आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला एक त्याला फूल पण व्हायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपल्याला गणपतीला काय करायचं आहे, ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. त्यांना अकरा वेळा पाण्याने अभिषेक करायचा आहे, नंतर अकरा वेळा दुधाने किंवा पंचामृताने करायचा आहे, नंतर पुन्हा पाण्याने करायचं आहे. तर आपण अकरा वेळा पाण्याने करूया. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. अशी तुम्ही पण त्या अकरा वेळा पाण्याने घाला, अकरा वेळा दुधाने घाला आणि अकरा वेळा पुन्हा पाण्याने स्वच्छ करा आणि गणपतीची स्थापना करा. आता आपल्याला थोडेसे तांदूळ खाली ठेवायचे आहेत आणि गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. आता आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पाला पण आपल्याला पहिलं हळद, कुंकू आणि अक्षदा व्हायचे आहेत. गणपती बाप्पाला आवडणारं लाल फूल व्हायचं आहे. जर तुमच्याकडे दुर्वा असतील, दुर्वा मिळाला तर दुर्वा व्हायला तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला पुन्हा तामणामध्ये लक्ष्मीला ठेवायचं आहे. माझ्याकडे लक्ष्मीची मूर्ती नाही, हा कॉईन आहे. तिलाही आपण तसाच अभिषेक जसा गणपतीला बोललो तसा अकरा वेळा पाण्याने, अकरा वेळा पंचामृत किंवा दुधाने आणि पुन्हा पाण्याने. ओम लक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी नमः, ओम लक्ष्मी नमः. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, लक्ष्मी देवीची पण स्थापना करायची आहे स्वच्छ पुसून घेऊन. त्यासाठी आपण खाली थोड्याशा अक्षदा टाकूया. ही विड्याची पानं जी ठेवलेली आहेत ना, त्याच्यावरच आता लक्ष्मीला आपल्याला स्थापन करायचे आहे. लक्ष्मी देवीला हळद, कुंकू, थोड्याशा अक्षदा आणि एक फूल व्हायचं आहे आपल्याला.
आपण आता आता आपल्याला धन्वंतरी देवतेची पूजा करायची आहे. धन्वंतरी देवतेला पण आपल्याला हळद, कुंकू आणि अक्षरा व्हायच्या आहेत, एक फूल व्हायचं आहे. आणि धन्वंतरी देवता ही विष्णूचा अवतार असल्यामुळं तिला आपल्याला भरपूर सारी तुळस व्हायची आहे. जेवढी तुमच्याकडे असेल ना तेवढी तिला तुळस व्हायची आहे आपल्याला. अशी धन्वंतरी देवतेची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. पाण्याचा इथे एक चौकोन करते भरीव, त्याच्यावर हा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवूया आपण. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी देवतेला न लक्ष्मी देव ही धन आहे आणि गूळ ह्याचा नैवेद्य आपण आता इथं आज ठेवत आहे. धन्वंतरी देवतेसाठी धने आणि गुळाचा आहे. लक्ष्मी देवतेला आपण फळं पण इथं ठेवत आहे, त्याचा पण आपल्याला नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये बघा मी आलं आहे, ही कढीपत्त्याची पानं आहेत, परत अशोकाची पानं आहेत, तुळशीची पानं आहेत, परत हे आपलं ॲलोवेरा आहे. हे जे काही आपल्याला मिळतंय आयुर्वेदाचं ते सगळं साहित्य तुम्ही आणून ठेवलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर मी इथं काय ठेवलेलं आहे, लवंग, दालचिनी आणि काळं मिरं ठेवलेलं आहे. आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत, जे काही तुमच्याकडे असतील ड्रायफ्रूट ते ठेवले तरी चालतील, नसले तरी चालतील, पण ड्रायफ्रूट हे आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात म्हणून हे ठेवले ठेवायचे आहे. आता ही आरोग्याची देवता आहे म्हणून हे सगळं आपलं आरोग्याचं आहे. आता त्याला आपण काय करायचे, एक एक आपल्याला फूल व्हायचे. आता धन्वंतरी देव देवतेच्या पूजेबरोबर लक्ष्मीची पूजा म्हणजे ज्यांच्याकडे असं वाटतं की काही लोक धनाची पण पूजा करतात, तुमच्याकडे असलेलं धन, पैसा, अडका, काही दागदागिने असतील त्याची पण पूजा केली तरी सुद्धा चालते आणि नाही केली तरी चालते. आपण लक्ष्मीपूजनाला करणारच असतो, तरी सुद्धा आता आज मी करते, केली तरी चालेल, नाही केली तरी चालेल. हे इथं पैसे ठेवलेले त्याची आता मी पूजा करून घेतलेली आहे. आता आपल्याला धन्वंतरी देवतेचा जो मंत्र आहे त्याची एक माळ ओढायची आहे. मंत्र काय आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृत कलश हस्ताय. म्हणजे तो अमृत कलश घेऊन आलेला आहे आणि हा एकशे आठ वेळा आपल्याला ही एक माळ आपल्याला जपायची आहे.
त्यानंतर आपल्याला असे तेरा दिवे, धनतेरस आहे असे तेरा दिवे करायचे आहेत. कोणी कणकेचे करा किंवा असे तुम्ही जरी केले तरी लावायचे आहेत आणि त्याच्यावर त्यांनी आपल्याला ओवाळायचं आहे संपूर्ण पूजेला. आता आपल्याला यमदीपदान करून घ्यायचं आहे. यमदीपदान म्हणजे काय, तर असा कणकेचा दिवा करायचा आहे, त्याच्यामध्ये तेल वात घालायचे आहे आणि संध्याकाळच्या वेळेला दक्षिणेकडे वात करून त्याला आपल्याला लावायचा आहे. दरवाजाच्या बाहेर हा लावायचा आहे दिवा. यम ही आपली मृत्यूची देवता आहे. त्या देवतेला आपल्याला सांग म्हणजे ही यमदीपदान केल्यामुळे काय होतं तर आपल्या घरात अपमृत्यू होत नाही, अपघाती मृत्यू होत नाही, म्हणून हे यमदीपदान आपल्याला करायचं आहे. आता एवढं सगळी पूजा झाल्यानंतर आपण यमदीपदान केल्यानंतर आपल्याला गणपतीची आरती करायची आहे, लक्ष्मीची आरती करायची आहे, विष्णूची आरती करायची आहे, म्हणजे धन्वंतरीची आरती करायची आहे आणि धन्वंतरी देवतेला आपल्याला विनवणी करायची आहे. आता आपलं धन, धन म्हणजे काय, आपला पैसा जरी धन असलं तरी आपलं शरीर हे आपलं सगळ्यात मोठं धन आहे. जर आपलं शरीर उत्तम राहिलं तरच आपण हे सगळं करू शकतो. म्हणून आपण ही धन्वंतरीची पूजा करतो आहे. धन्वंतरीला विनंती करायची आहे की आमच्या घरातल्या सगळ्यांना त्यांचं आरोग्य चांगलं राहू दे. आता आपली धनत्रयोदशीची पूजा पूर्ण झालेली आहे. तर माझी पूजा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये जरूर सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.